नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील मुखेड व तसेच मुदखेड व लोहा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक कशी व आज सोयाबीनला हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बाजार समिती मुखेड आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे, सरसंद्राई चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती मुदखेड आवक बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई चार हजार दोनशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार मित्रांनो चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.